ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लजमध्ये उपजिल्हा रुग्णालय बस स्टॉप सुरू, रुग्णांना मोठा दिलासा. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना आता प्रवासाचा त्रास कमी होणार आहे. गारगोटी, पिंपळगाव, बेलेवाडी, मुम्मेवाडी, कडेगाव व परिसरातील रुग्ण साधारणपणे ST बसने गडहिंग्लजला येतात. मात्र बसवाडीवरून उपजिल्हा रुग्णालयापर्यंत लांब व दुर्गम मार्ग असल्याने रुग्ण व नातेवाईकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या समस्येवर उपाय म्हणून भगवा चौक येथे उपजिल्हा रुग्णालय बस स्टॉप सुरू करण्यात आला. गेल्या 15 दिवसापूर्वी गडहिंग्लज न्यू युवा मंचचे शहराध्यक्ष काशीनाथ गडकरी, सागर कांबळे व मारुती जाधव यांनी बस आगारा प्रमुख गुरुनाथ रणे यांच्याकडे या बस थांब्याची मागणी केली होती. त्यानुसार ST विभागाने मार्ग काढत भगवा चौक बस स्टॉपची अंमलबजावणी केली आहे. बस थांबा फलकाचं उद्घाटन भगवा चौक प्रमुख अशोक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नगरसेविका व जनता दल नेत्या सौ स्वाती कोरी यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी विजय जावळे, बाबुराव पाटील, प्रशांत कुलकर्णी, वसंत शेटके, सुधीर शेटके, प्रकाश पाटील, लक्ष्मण पाच्छापुरे, श्रीकांत पाटील तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. नव्या बस थांब्यामुळे रुग्णांना उपजिल्हा रुग्णालयापर्यंत पोहोचण्यास मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी गडहिंग्लजहून प्रकाश ऐनापुरे.